नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई तसेच अंगणवाडी मदतनीसताई यांचे मानधन अदा करण्याकरिता जो काही निधी आहे तो वितरित करण्यासंबंधीचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा आला आहे, तो पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे तोही आपण पाहणार आहोत. नेमकी पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर हा जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत तसेच मदतनीसताई असणार आहेत ते यांचे मानधन अदा करण्याकरिता निधी हा वितरित करण्यासंबंधीचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता की दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर जरा वेळ न घालता आपण डायरेक्टली शासन निर्णय हा जाणून घेऊयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता केंद्र शासनाकडून प्राप्त निधी विचारात घेऊन केंद्र हिस्सा व त्यास समरूप राज्य हिस्स्याचा निधी खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये एकशे पंचवीस कोटी तेहतीस लाख एक्कावन्न हजार एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित तसेच खर्च करण्यास मान्यता देणेबाबत. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता की सदर शासन निर्णयान्वये जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत तसेच मदतनीसताई असणार आहेत यांचे जे काही मानधन आहे ते वितरित करण्याकरिता एकूण जो काही निधी आहे तो म्हणजे की एकशे पंचवीस कोटी तेहतीस लाख एक्कावन्न हजार एवढा जो काही निधी आहे तो आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना हा वितरित तसेच खर्च करण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.